अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
वेंगुर्ले येथील डॉ. गद्रे नेत्र रुग्णालय येथे आता दातांच्या विविध समस्यांवर सुद्धा उपचार होणार आहेत. डॉ. गद्रे नेत्र रुग्णालय येथे एकदंत या दातांच्या दवाखान्याचं उद्घाटन 24 फेब्रुवारीला करण्यात आलं. सावंतवाडी संस्थानचे महाराज खेमसावंत भोसले यांच्या हस्ते या दवाखान्याचं उद्घाटन करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप, जिल्हा नियोजन समिती सदस्य सचिन वालावलकर, व्यापारी संघाचे अध्यक्ष विवेक खानोलकर, ॲडव्होकेट श्याम गोडकर, पंचम खेमराज महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर भारमल, जिल्हा परिषद माजी आरोग्य व शिक्षण सभापती गुरुनाथ पेडणेकर, पंचम खेमराज महाविद्यालयाचे निवृत्त प्राध्यापक MU Kulkarni, Vishwas Joshi, Vijay Fatarpekar, doctor Rajeshwar Ubale, doctor Sanjeev Lingwat, doctor Gadre नेत्र रुग्णालयाचे उदय दाभोलकर, सावंतवाडी व्यापारी संघ पदाधिकारी जगदीश मांजरेकर यांच्यासहित विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांचं स्वागत पंचम खेमराज महाविद्यालयाचे निवृत्त प्राध्यापक दिलीप गोडकर, एकदंत दातांच्या दवाखान्याच्या डॉक्टर तन्वी गोडकर व डॉक्टर वेदांत गोडकर यांनी केलं. शुक्रवार वगळता रोज 10 ते 7 या वेळेत डॉक्टर गद्रे नेत्र रुग्णालय, दाभोली नाका येथे हा दवाखाना नागरिकांच्या सेवेत उपलब्ध असणार आहे.
नमस्कार, मी डॉक्टर तन्वी दिलीप गोडकर आणि हा माझा भाऊ डॉक्टर वेदांत गोडकर. मी आताच उद्या म्हणजे आज जस्ट माझ्या क्लिनिकचं ओपनिंग झालं आहे, एकदंत डेंटल क्लिनिक. मी उद्यापासनं वेंगुर्लावासियांसाठी म्हणजे माझं आजोळ या ठिकाणी उद्यापासनं तुमच्यासाठी नेहमी सेवेत तत्पर असणार आहे. सकाळी 10 ते संध्याकाळी 7पर्यंत माझा दवाखाना चालू राहील. शुक्रवारी तेवढा बंद असेल, बाकी सर्व वेळेत मी पूर्ण दिवस इथे माझं काम करत राहील. तुम्हाला कुठल्या पण दाताविषयी समस्या असेल त्यांचं निर्मूलन ह्या क्लिनिकमध्ये केलं जाईल. दाताविषयक सगळ्या रूट कॅनल असू दे किंवा कवळी बसवणं असू दे, दात साफ करणं असू दे, सिमेंट भरणं, इम्प्लांट थ्रू जे नवीन आता नवीन पद्धतीने दात फिक्स बसवतात ती असू दे, लहान मुलांचे उपचार असू दे, सगळ्याच त्यांसाठी बाहेरनं तज्ज्ञ डॉक्टर मी वेळोवेळी बोलावणार आहे. सो मी उद्यापासून हे क्लिनिक माझं चालू करते. सो वेंगुर्लावासियांनो
सगळ्यांना ही विनंती आहे की सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करा.
सहकार्य करा.
सहकार्य करा.
म्हणजे मी BDS pass झाल्यानंतर KDC म्हणजे बँगलोर येथे एक 3-4 महिन्याचा कोर्स केला होता ॲडव्हान्स डेंटिस्ट्रीमध्ये. त्यानंतर सावंतवाडीमध्ये साई डेंटल क्लिनिक आहे डॉक्टर स्नेहल टकेकर मॅडमचं, त्यांच्याकडे मी 1.5 वर्ष प्रॅक्टिस करत होते. आणि गेले 2.5 वर्ष मी बेळगावमध्ये सुप्रसिद्ध डॉक्टर आहेत डॉक्टर राधाकृष्ण हेरवाडेकर यांच्याकडे ॲज अ असोसिएट डेंटिस्ट म्हणून काम केले. सो मला बेसिकली एक 2.5-5 वर्षाचा तरी अनुभव आहे. मी डायरेक्ट पास आउट झाल्या झाल्या क्लिनिक ओपन करत नाही आहे. एक 4-5 वर्षाचा पूर्ण कोर्स करून, पूर्ण व्यवस्थित प्रॅक्टिस करून मी आता माझं स्वतःचं क्लिनिक घालणार आहे. सो तुम्ही सहकार्य करा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.